Budapestमध्ये झालेल्या बुद्धिबळ ऑलिम्पियाडमध्ये भारतीय संघानं ऐतिहासिक अशी कामगिरी केली आहे. महिला आणि पुरुष चेस टीमनं विजय मिळवलाय. chess olympiadचं गोल्ड मेडल यावेळेस त्यांनी मिळवलं आहे. भारताच्या झंझावातापुढे चीन आणि अमेरिकेचा निभावच लागला नाहीये. भारताच्या बुद्धिबळ वैभवाचं ऐतिहासिक असं आपल्याला यावेळेस ऐतिहासिक क्षण बघायला मिळालेत. प्रतिष्ठेच्या ऑलिम्पियाडमध्ये ऐतिहासिक दुहेरी सुवर्ण कामगिरी झाली आहे. तर पुरुष आणि महिला या दोन्ही विभागात जेतेपद मिळवण्याची भारताची ही पहिलीच वेळ आहे. अखेरच्या अकराव्या फेरीत पुरुष संघानं स्लोव्हेनियाचा पराभव केलाय. महिला संघानं अखेरच्या फेरीत अझरबैजानचा पराभव केलाय. पुरुष संघासाठी डी गुकेश, अर्जुन एरिगेसी आणि आर प्रज्ञानंद यांची कामगिरी अतिशय महत्त्वाची ठरली आहे. महिला संघासाठी नागपूरची दिव्या देशमुख, द्रोणावल्ली हरिका आणि वंतिका अग्रवालची कामगिरी दमदार ठरली आहे.